याच्या आधी कमरामध्ये गॅप पडलेला होता, तर फक्त यांना कमरामध्ये टिचं भरायचं किंवा चमक भरायची, हो की नाही? म्हणजे वाकून काम केलं, वजन उचललं, प्रवास केला, कमरेला झटका बसला. पण एवढ्या सहा महिन्यात बारा महिन्यात काय झालं, तर याच्यातलं कार्टिलेज फाटून बाहेर आलं. म्हणजे याला तुम्हाला बरेच डॉक्टर म्हणते सायटिका प्रॉब्लेम.
हं, हं, हं.
पण जसं कार्टिलेज बाहेर आलं, कमरापासून यांचा उजवा पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, हो की नाही? की असं चालता येत नाही, उभं राहता येत नाही, मांडी घालता येत नाही, गुडघ्यापासून बसून उठले की वाकडं वाकडं चालतं. आता याला म्हणतो सायटिका प्रॉब्लेम. सगळ्यात महत्त्वाचं, याच्यावर तुम्ही मरेपर्यंत जरी गोळ्या खाल्ल्या, माझं चॅलेंज हा आजार परमनंटली बरा करून दाखवायचं. तुमचे पैसे मी भरतो, कारण की याच्यावर मेडिसिन तयार झालेलं नाही. फर्स्ट स्टेज सेकंड स्टेजपर्यंत मेडिसिन देता, थर्ड स्टेजच्या पुढे गेलं की डॉक्टर म्हणता ऑपरेशन करा. मेडिसिन म्हणजे काय की आजचं दुखणं उद्या ढकल.
उद्या टाळतात.
पण जसं याच्यातलं जे कार्टिलेज आहे हे असं दिसतंय, तसं हे असं बाहेर आलं, त्याच्यातले ह्या दोन नसं दाबल्या गेलं आणि कमरापासून पाय दुखतो.
हं, हं.
याला मी तुम्हाला तीन दिवसात रिझल्ट देतो, पण हा आजार परमनंटली बरा होईल.
हं.
पण माझ्या नियमात जर राहिले मरेपर्यंत त्रास होणार नाही, माझी गॅरंटी आहे.
हं, हं.
पण नियम तोडला, माझे जे नियम आहे ते नियम तोडले, एका महिन्याच्या आत परत त्रास होईल, ही पण माझी गॅरंटी आहे.
हं. हं, हं, हं.
जसं की बी पी डायबिटीज आजार लागला तो मरेपर्यंत असतो, तसा मणक्याचा आजार लागला तो मरेपर्यंत असतो.
बरोबर.
फक्त त्याला सावध राहायचं असतं की त्याला काय नको आहे त्या गोष्टी करायच्या.
हं. बरोबर आहे.
मग तुम्ही जर त्या गोष्टी केल्या त्याला जगात इलाज नाही, पण त्या नियमात राहिले तर ह्या ट्रीटमेंटसारखी जगात इलाज नाही.
हं, हं, हं. नाही, नाही, ते तर आहे. अच्छा, नाही, बरोबर.
ठीक आहे, लूज सोडा पण. याच्या आधी कोणाला दाखवलं जे मी सांगितलं एम आर आयमध्ये बरोबर आहे का चुकीचं आहे?
ते जवळपास ते एल फोर एल फाय वगैरे काय.
तेच आहे.
मी फिजिओथेरपी जे ना ते अंबाला केली होती फिजिओथेरपी.
रिलॅक्स. हो, ओके.
तर त्याचा रिझल्ट कसा असायचा की जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत ओके, बंद झालं ॲज it is.
हां, मणका सेट केला का तुम्ही? कार्टिलेज जे बाहेर आले ते सेट केलं का?
ते कसं आहे, ते विद्यार्थीच होते आमचे.
हां हां, लूज सोडा, लूज सोडा, रिलॅक्स. गेलं दहा ट्रीटमेंट लागेल. कुठून आले तुम्ही?
हां, जळगाव.
आता जळगावरून आले. गेलं दहा ट्रीटमेंट लागणार आहे.
हां हां.
सकाळ संध्याकाळ केलं तर पाच दिवसात पण होईल.
बिलकुल नाही, तसंच करावं लागेल, कारण कसं आहे इतके दिवस.
माझ्याकडे जाऊन बघा अशी ऐका ना, अशी ऐका. खालचा पाय सरळ, खालचा पाय स्ट्रेट, रिलॅक्स. खालचा पाय पाय मागे जा.
लूज.
हां बस, रिलॅक्स. सेम पोझिशन. पाय इकडे डोकं इकडे कुठे आहे पाय? इकडे डोकं करा. माझ्याकडे जाऊन, माझ्याकडे जाऊन करा.
करा अशी खालचा पाय स्ट्रेट करा. Relax, relax. कुठं दुखतंय सांगा आता मला. उभे राहा. मगाशी कसं दुखायचं, आता कसं दुखतंय ते सांगा.
त्यांना रिपोर्ट कोण दाखवतो?
चालत जा, चालत या. जवळजवळ तीस टक्के कमी झालेलं असेल. फक्त नस दुखेल त्यांची.
हम्म.
किती कमी झालं आहे?
भरपूर.
आवाज नाही आला.
तीस चाळीस टक्के.
काय सांगितलं तुम्ही? ओके, ठीक आहे.
हम्म.
याला मी जे सांगितलेले जे नियम आहे, याचे कमरेचे जे नियम आहे ते लक्षात ठेवा फक्त. सूचना पथ्य आहे ते पाळा. ते पूर्ण क्लिअर होईल. ऑलरेडी मी एक पॉईंट मेन्शन केला आहे, वीस टक्के त्रास कायमचा राहतो, त्याच्यात सावध राहायचं बघ.
हं.
ओके, याच्या आधी भेटला होता का एवढा रिझल्ट भेटला तुम्हाला?
नाही.
<laughs> मी काय केलं फक्त सेटिंग केली. अजून भरपूर प्रोसेस बाकी आहे हे परमनंटलीसाठी. त्या पाच राऊंडमध्ये म्हणजे पाच दिवसामध्ये बाकी ते सगळं कव्हर होऊन जाईल. मॅडम इकडे झोपा, तिकडे होतं पाय.